सांगली जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे चांदोलीच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या संख्येने वाढ झालेली आहे. सांगली जिल्ह्यात बुधवारी तसेच आज दिवसभर मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक पाऊस शिराळा तालुक्यात पडला आहे. त्यामुळे शिराळा तालुक्यातील चांदोली धरणातील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. सांगलीच्या शिराळामध्ये 58.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून चांदोली धरण 24 TMC भरले आहे. शिराळाप्रमाणे सांगली जिल्ह्यातही पावसाची दमदार हजेरी लागल्याने सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. कृष्णेच्या पाणी पातळीत एका रात्रीत 5 फुटाने वाढ झाली आहे. त्यामुळे 13 फुटावर वाहणारी कृष्णा आज 18 फुटावर जाऊन पोहोचली आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर असाच कायम असल्यानं पाणी पातळी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
Audio Jungle.